मुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाली आहे. त्याबद्दल पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष अनिल भगत, विधानसभा संयोजक आणि जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपच्या वतीने ढोल ताशा, फटाक्यांची आतषबाजी आणि जयघोषात जल्लोष करण्यात आला. आज झालेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली आहे. उद्या गुरुवारी 5 डिसेंबर रोजी फडणवीस यांचा आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीनंतर राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस काम पाहणार आहेत.
भारत माता की. देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, देवेंद्र जी तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीने 2014ची निवडणूक असो, 2019ची निवडणूक असो आणि नुकत्याच झालेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने निवडणूक लढवली, असे आमचे सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची आज विधिमंडळातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांनी एकमताने विधिमंडळाचा नेता म्हणून
देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो,
निवड केलेली आहे. भारतीय जनता पार्टीने नेहमीच एक चांगल्या नेतृत्वाला ही संधी दिलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 2014च्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देवेंद्रजींच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली.
आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि युतीला स्पष्ट बहुमत आलं आणि त्यावेळेला पण पूर्णच्या पूर्ण 5 वर्ष देवेंद्रजी मुख्यमंत्री राहिले. महाराष्ट्राच्या पूर्णपणे इतिहासामध्ये दुसरं असं नेतृत्व आहे जे भल्या भल्यांना शक्य झाले नाही. अनेक पक्षाचे अनेक नेते, मग शरदचंद्रजी पवार साहेब असतील की अन्य पक्षातले सगळे नेते असतील, कोणालाही पूर्णच्या पूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व हे पार पाडता आलं नाही. 5 वर्ष कोणीही मुख्यमंत्रीपद सलगपणे हे पार पाडला नाही. माननीय देवेंद्रजींनी 14 ते 19 पूर्णपणे 5 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर 19च्या निवडणूक झाली. 19च्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण युतीमध्ये निवडणूक लढवली, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आणि त्यावेळेला पूर्णपणे महायुतीचे 165 निवडून आले आणि त्यावेळेला सुद्धा देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार होते. पण गद्दार झालेल्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाने पूर्णपणे गद्दारी केली आणि देवेंद्रजी त्यावेळेला मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. याची खंत कुठेतरी महाराष्ट्रातल्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सलत होती आणि त्याच्यामुळे आत्ताच्या या 24च्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा पेटून उठला होता आणि देवाभाऊंना जो पूर्णपणे महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा जो लाडका देवाभाऊ आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळी मुख्यमंत्री पद द्यायचं, मुख्यमंत्रीपदी विराजमान करायचं हे स्वप्न हे पूर्णपणे तमाम कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी सुद्धा उराशी बाळगलं होतं. आणि या निवडणुकीमध्ये पूर्णपणे कधी नव्हे 1960-65 सालापासून कधी नव्हे तेवढ्या महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत हे महाआघाडीला मिळालेलं आहे, महायुतीला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजींचं नेतृत्व हे सर्वांनाच माहिती आहे. विरोधक काय करायची ते टीका करतील, पण एक देवेंद्र, एक अकेला देवेंद्रजी क्या करेगा हे पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सरकार आलेलं आहे. उद्या शपथविधी होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून देवेंद्रजींची एक मताने निवड झालेली आहे. आणि उद्या संध्याकाळी माननीय देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि महाराष्ट्राच्या विकासाला ही प्रचंड अशी चालना मिळण्याचा तो दिवस असणार आहे. आणि उद्याचा दिवस हा महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांसाठी एक चांगला सुवर्ण क्षण असणार आहे. आणि आम्ही पूर्णपणे रायगड जिल्ह्यातले पनवेल, उरण, कर्जतले हजारो कार्यकर्ते उद्या त्या शपथविधीला जाणार आहोत आणि तो शपथविधी सोहळा याची द्याई याची डोळा आम्ही सगळेजण बघणार आहोत. त्याच्यामुळे उद्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होतील, त्यांना आत्ताच आम्ही पूर्णपणे जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो. देवेंद्रजी तुम आगे हम तुम्हारे साथ हैं। देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा।